Hello friends, welcome to my channel Priti Life. तर प्रीतीच्या लाईफमध्ये तुम्ही एंटर झालेला आहेत. तर तुम्ही म्हणताय, बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला आहे, प्रीती आता स्टडी कशाचा करते? तर मी स्टडी कशाचा करते हे तुमच्यापर्यंत लवकरच येणार आहे. तर तीन महिन्याचा माझा प्रवास तुम्हाला मी एक छोट्याशा कवितेमध्ये सादर करून दाखवत आहे आणि तो मी स्वतः तयार केलेली आहे ती कविता. तर तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट्समध्ये सांगा, कारण काय मला रीडिंग करायला खूप आवडतं, मला वाचायला वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं खूप आवडतात आणि मी जे पुस्तकं वाचलेले आहेत त्याच्यातूनच काय मी वर्ड्स घेतलेले आहेत आणि ते तुमच्यापर्यंत मी पोचवत आहे. तर चला आता सुरुवात करूया. तर प्रीती नावावर सुरुवात करूया. तर प्रीती साधी मुलगी होती, पण तिच्या डोळ्यात खूप मोठी स्वप्न होती. प्रीती साधी मुलगी होती, पण तिच्या डोळ्यात खूप मोठी स्वप्न होती. आयुष्य खूपदा तिच्या विरोधात होतं. आयुष्य खूपदा तिच्या विरोधात होतं. कधी घरचे समजून घेत नव्हते, कधी लोकांनी हसून तिच्या स्वप्नांवर पाणी फिरवलं, कधी लोकांनी हसून तिच्या स्वप्नांवर पाणी फिरवलं. पण प्रीतीने मनाशी पक्कं ठरवलं होतं. पण प्रीतीने मनाशी पक्कं ठरवलं होतं, मला एकदा तरी जगाला दाखवायचे मी काय करू शकते. मला जगाला एकदा तरी दाखवायचे मी काय करू शकते. तीन महिन्यापूर्वीचा तो दिवस प्रीतीला अजूनही आठवतो. तीन महिन्यापूर्वीचा तो दिवस प्रीतीला अजूनही आठवतो. डोळ्यात पाणी, मनात भीती. डोळ्यात पाणी, मनात भीती आणि खूप प्रश्न. मी करू शकेन का? मी करू शकेन का? मी पुन्हा अपयशी होईल? मी पुन्हा अपयशी होईल? पण त्या दिवशी प्रीतीने एक निर्णय घेतला. पण त्या दिवशी प्रीतीने एक निर्णय घेतला. आता रडायचं नाही, आता थांबायचं नाही आणि मागं वळून पाहायचं नाही. पहिल्या महिन्यात तिने स्वतःसाठी वेळ ठरवला. पहिल्या महिन्यात तिने स्वतःसाठी वेळ ठरवला. सकाळी लवकर उठून तयारी, सकाळी लवकर उठून तयारी, दुपारी दुपारी स्वतःला समजावणं आणि रात्री उशिरापर्यंत झडणं. लोक म्हणायचे काय होणार एवढं करून, लोक म्हणायचे काय होणार एवढं करून. पण प्रीतीच्या मनात आवाज यायचा, पण प्रीतीच्या मनात आवाज यायचा, होणार आहे सर्व गोष्टी, होणार आहे सर्व गोष्टी, मला भेटणार आहे, होणार आहे सर्व गोष्टी, मला भेटणार आहे. दुसऱ्या महिन्यात तिचा संघर्ष अजून वाढला. दुसऱ्या महिन्यात तिचा संघर्ष अजून वाढला. कधी थकवा, कधी थकवा, कधी निराशा, कधी डोळ्यात पाणी. पण तिचा जिद्दी स्वभाव प्रत्येक वेळी तिला पुढे ढकलत होता. पण तिचा जिद्दी प्र पण तिचा जिद्दी स्वभाव प्रत्येक वेळी तिला पुढे ढकलत होता. तिने स्वतःशी कमजोरीला ताकद बनवायला शिकव शिकवलं. तिने स्वतःच्या कमजोरीला ताकद बनायला शिकवलं. आणि आता आला तिसरा महिना. आणि आता आला तिसरा महिना. प्रीतीचा चेहरा बदलला होता. प्रीतीचा चेहरा बदलला होता. आता तिच्या डोळ्यात भीती नव्हती. आता तिच्या डोळ्यात भीती नव्हती. तिथे चमक होती, आत्मविश्वास होता आणि स्वतःला आणि स्वप्न पूर्ण करण्याची आग होती. आणि स्वप्न पूर्ण करण्याची आग होती. आज प्रीती इथे उभी आहे तिथं पोहोचण्यासाठी तिने तिचे तीन महिने घालवले आहेत. तिने तिचे तीन महिने घालवले आहेत.
रडून रात्र घालवल्या, रडून रात्र घालवल्या. स्वतःशी लढली पण हार मानली नाही. स्वतःशी लढली पण हार मानली नाही. Love you Preeti. Taunt are just word. Taunt are just word. They don't have the power to decide my future. टोमणे हे फक्त शब्द आहेत. टोमणे हे फक्त शब्द आहेत. माझं भविष्य ठरवायची ताकद, माझं भविष्य ठरवायची ताकद त्यांच्यात नाही, त्यांच्यात नाही, त्यांच्यात नाही. Love you Preeti. कशी वाटली तुम्हाला कविता नक्की सांगा. माझा तीन महिन्याचा प्रवास मी एका छोट्याशा कवितेमधून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण की जास्त मी बोलले तरी पण काहींना बोर होईल, म्हणून मी माझा छोटासा प्रवास तुम्हाला कवितेमधून कवितेमधून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर नक्की मला कमेंट्स करा आणि कविता आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.